नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी अगदी पोटभरीची अशी रेसिपी घेऊन आले. रेसिपी साधी सोपी आणि घरातल्या साहित्याचे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला आजच्या रेसिपीसाठी 1 वाटी इतकी मसूर डाळ आणि 2 टोमॅटोंची गरज आहे आणि हे दोन्ही साहित्य आपल्या घरात इझिली अवेलेबल असतं. आता त्यासाठी इथं बघा मी 1 वाटी इतकी मसूर डाळ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली. तुम्ही हे वाटीनं किंवा कोणत्याही एका मेजरमेंटच्या प्रमाणे देखील हे कपानं प्रमाण घेऊ शकता. आता ज्या वाटीनं आपण डाळ घेतली तर त्याच वाटीनं इथं बघा मी अर्धी वाटी इतके पोहे घेतलेले आहेत. आता हे दोन्ही जिन्नस आपण 2 वेळा पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे. डाळीवरती देखील बरेचसेच केमिकल किंवा औषधं असतात, त्यामुळे नेहमी डाळ चोळून धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाली की डाळी आणि पोह्याच्या वरील असं पाणी घातलं आणि साधारणपणे आता आपल्याला हे 1 तास इतकं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, डाळ अगदी परफेक्ट भिजते. आता डाळ भिजेपर्यंत आपण पुढची कृती करूया. त्यासाठी आपण जे 2 टोमॅटो घेतले होते ते स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बघा मी अशा पद्धतीने बारीक असे चिरून घेते. तुम्ही हवं तर टोमॅटोच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊ शकता. इथे मी 2च टोमॅटोचा वापर करते, तुम्ही जास्त पण टोमॅटोचा वापर करू शकता. आता संपूर्ण टोमॅटो बघा माझे बारीक चिरून झाले. आता इथं गॅसवरती एका छोट्या पॅनमध्ये मी 1 मोठा चमचा इतकं तेल गरम केलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घातल्या आणि हे सगळं बघा तेलावरती चांगलं परतलं. त्यामध्ये आता आपण 1 मीडियम साईजचा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेतला तर तो घातला. कांदा सगळा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते तर ते घातले. आता हे टोमॅटो पण बघा तेलावरती चांगले परतवून घ्यायचे. हे लवकर मऊ पडावेत म्हणून ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालतो, जेणेकरून टोमॅटो जो काही आंबूसपणा असतो तो पण चांगला बॅलन्स होतो. पुन्हा सगळं चांगलं मिसळून घ्यायचं आणि गॅस मध्यम करून झाकण ठेवून टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांनंतर बघा टोमॅटोला चांगलं असं पाणी सुटले आणि टोमॅटो अगदी मऊ झालेले आहेत. त्याचा जो काही कच्चेपणा आहे तो पण निघून जातो. अगदी छानपैकी असे भाजले गेलेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं. हे संपूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतोय. आता ह्यामध्ये थोडंसं लागेल असं पाणी घालायचं आणि ही चटणी आपण बारीक अशी वाटून घ्यायची. लाल सुक्या मिरचीऐवजी तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पण वापरू शकता. चटणी बारीक वाटून तयार आहे. आता एका फोडणी पात्रामध्ये बघा 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 मोठा चमचा मी उडीद डाळ घातली. आता उडीद डाळ चांगले तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायची. त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. गॅस बंद करून गरमागरम फोडणी चटणीवरती घालायची. चटणी तयार झाली. तोपर्यंत इथं बघा माझा 1 तास पण झाला होता आणि जी पण डाळ भिजत ठेवली होती ती पण चांगली अशी भिजली गेली. तुम्ही पाहू शकता ह्यातलं जे काही पाणी होतं ते पूर्ण पाणी कमी झालेलं आहे आणि डाळ आणि पोहे चांगले असे भिजले गेलेत. आता हे जे संपूर्ण मिश्रण आहे ते एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेतोय.
तुमचं जर मिक्सरचं भांडं छोटं असेल तुम्ही एका वेळी किंवा 2 बॅचेसमध्ये देखील हे बारीक असं वाटून घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीनं डाळ मोजली त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरते. दही नसेल तुम्ही एक लिंबू रस पण वापरू शकता किंवा नुसत्या पाण्याचा वापर पण करू शकता. आता झाकण लावून ही डाळ आपण चांगली बारीक वाटून घ्यायची. आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी घालून हे संपूर्ण मिश्रण आपण चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं. डाळ जी आहे ती पूर्णपणे बारीक झाली पाहिजे. अगदी परफेक्ट वाटलं गेलं. हे संपूर्ण मिश्रण एका बाउलमध्ये काढलं. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता मला हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून ज्या भांड्यामध्ये आपण पीठ वाटलं त्याचमध्ये मी थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून कोणतेही जिन्नस वाया जाणार नाहीत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ज्या पद्धतीने आपण डोशाचं पीठ तयार करतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ तयार करून घेतले. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर अगदी परफेक्ट तयार झाले. आणि मसूर डाळीमुळं ह्या पिठाला चांगला रंगही आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करायचं. आजची रेसिपी हेल्दी आहे, कमी तेलाची आहे, झटपट बनणारी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. पीठ बघा आता अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आजचा हा जो डोसा आहे तर तो आपण अगारोच्या ह्या तव्यामध्ये करणार आहोत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं की ताई तू जो तवा वापरते तो कोणत्या कंपनीचा आहे, तर हा अगारो ह्या ब्रँडचा आहे. ह्यांचे सगळे प्रोडक्ट खूप छान आहेत आणि हा जो तव्याचा जो बेस आहे ना तो ग्रॅनाइटपासून बनला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे डोसा घावणं ह्या तव्याला अजिबात चिकटत नाहीत. अगदी मस्त असा हा तवा आहे आणि हा गॅस इंडक्शन दोन्हीवर चालतो. ह्याला धरायला देखील चांगली ग्रीप आहे. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर या लिंक खाली देते, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा तवा नक्की ऑर्डर करू शकता. आता हा तवा आपण गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती चांगला गरम करून घ्यायचा. थोडंसं तेल लावायचं. आता बघा गॅस फार जास्त मोठा करू नका, एका टिश्यू पेपरनं हा चांगला क्लीन करून घ्यायचा आणि त्यानंतर एक पळी भरून बॅटर आता आपण तव्यावरती घालून ज्या पद्धतीने आपण पेपर डोसे करतो तर अगदी त्याच पद्धतीनं हा चांगला पातळ असा पसरवून घ्यायचा. मसूर डाळीचा हा कुरकुरीत होणारा डोसा अगदी अप्रतिम लागतो. डोसा पसरवून झाला की गॅस मोठा करायचा आणि त्यानंतर वरतून थोडंसं तेल सोडायचं. छान असा रंग आलेला आहे. आता हा डोसा काढून घेऊयात. रंग मस्त येतो, चवीला भन्नाट लागतो, झटकीपट होतो. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे ते करून घेऊ. बरेच जण जेव्हा अशा पद्धतीचे डोसे करतो तेव्हा ना काय करतात की तव्यावरती पाणी वगैरे शिंपडतात, पण त्यामुळं काय होतं तवा मध्यभागी खोलगट होतो आणि डोसे अजिबात नीट येत नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा अशा पद्धतीचे पेपर डोसे करतो तेव्हा गॅस अगदी बारीक असावा आणि हा छान चांगला पसरवून घ्यायचा आणि पसरवून झाला की मगच गॅस मोठा करायचा, म्हणजे हे डोसे अगदी मस्त असे पातळ कुरकुरीत तयार होतात. वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं तेल पसरून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण बरेच जण सोडतात, तेही तुम्हाला आवडत असेल ते पण तुम्ही वापरू शकता. मस्तपैकी असा कुरकुरीत डोसा.
तयार होतो. कोणत्याही चटणी भाजीसोबत तर अप्रतिम लागतो. आज आपण ह्याच्यासोबत टोमॅटोची चटणी केलेली आहे. तुम्हाला कोणती चटणी खायला आवडते तेही सांगा. आणि मस्तपैकी हे गरमागरम असे मसूर डाळीचे डोसे तयार झालेत. सकाळच्या नाश्त्यात असू दे, संध्याकाळच्या वेळी जर आपल्याला काहीतरी वेगळं खायचं आहे त्यावेळी पण हा नक्कीच डोसाची रेसिपी बनवू शकतो. मला प्रचंड आवडली. कोणत्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर नाही आहे, त्यामुळे 100% हेल्दी ही रेसिपी आहे. मुलं मोठे अगदी आनंदाने उड्या मारत रेसिपी खातील. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी आहे. आता मी तुम्हाला हा डोसा टेस्ट पण करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की डोसा किती यमी यमी झाला आहे. अगदी मस्त आणि छान असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.